जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सदाशिवनगर शाळा व्यवस्थापन समितीची आज बैठक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी संतोष संजय जाधव तर उपाध्यक्षपदी काजल प्रवीण दळवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत विभागातून सदस्य म्हणत सुनीता किशोर देवकुळे व तज्ज्ञ संचालक म्हणून सोमनाथ कैलास भोसले व सदस्य मेघा विनायक पालवे, निकी मोशीन मुलानी, अरुणा महादेव धाईजे, विजय नामदेव पालवे, सागर जयराम नाळे, प्रदीप बबन अर्जुन, सागर प्रभाकर आवाड, मंगल नानासो देशमुख, उषा सोमनाथ मोहिते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपसरपंच विष्णू भोंगळे, माजी उपसरपंच उदय धाईंजे, सदस्य तानाजी ओवाळ, गोरक्षनाथ पालवे, माजी अध्यक्ष मदन सुळे, माणिकराव भुजबळ, बबन पालवे, आरपीआय शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव, नेताजी धाईंजे, उदय धाईजे, रामभाऊ बनसोडे, अतुल ओवाळ, बापू भोसले, अमोल धाईजे, अविनाश बनसोडे, भीमराव वाघमारे, अनिल अवघडे, बापू गाडे, जीवन जाधव, सुधीर राऊत, दादा भांगे, पप्पू राऊत, सूरज सावंत, ओंकार सरवदे, पुष्पक भोसले, मुख्याध्यापक हमीद मुलानी सर व सर्व शिक्षक, पालक व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत ही बैठक खेळीमेळीत संपन्न झाली.